नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपल्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे, संसदेतून सरकारचा थेट खुलासा, पेन्शन वाढ प्रकरणी खुलासा, पेन्शनरच्या बाबतीत आत्ताच्या घडीची मोठी बातमी, फंडिंग मॉडेलमध्ये मोठे बदल. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शनधारकांच्या संदर्भातील मोठी बातमी. पेन्शन वाढ करण्याच्या संदर्भात सरकारने केला मोठा खुलासा. संसदेतून थेट पेन्शनधारकांच्या पेन्शन वाढीच्या संदर्भात फंडिंग मॉडेल मध्ये करावे लागणार मोठे बदल. संसदेतून सरकारने कोणता खुलासा केला आहे? पेन्शनधारकांना पेन्शन वाढ मिळणार आहे का? पेन्शन धारकांना पेन्शन वाढ केव्हा मिळणार आहे? पेन्शन वाढ किती रुपये मिळणार आहे? फंडिंग मॉडेल बदल म्हणजे काय? या सर्व उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. हा व्हिडिओ पाहताना कुठेही स्किप करू नका, कारण या व्हिडिओतून दिलेली माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे या माहितीचे स्पष्टीकरण व्हायरल करत आहोत. तर चला पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका, तसेच लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, पेन्शन वाढीवर सरकारचा मोठा खुलासा. पेन्शन वाढ होणार का? सरकारने संसदेत स्पष्ट उत्तर दिले. डीए आणि डीआर बेसिक पे मध्ये समाविष्ट करण्याच्या प्रस्तावातही मोठा खुलासा. चला तर जाणून घेऊया पेन्शनर्सवर याचा नेमका काय परिणाम होणार आहे. सरकारकडून पेन्शन वाढीच्या बाबतीत एक मोठे विधान संसदेत करण्यात आले. यामुळे आता लाखो पेन्शनधारकांच्या अपेक्षांना धक्का बसलेला आहे. श्रम राज्यमंत्री यांनी स्पष्ट केले की सध्या पेन्शन वाढीबाबतचा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नाही. तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता, डीए आणि डीआर देण्याची शक्यता देखील असल्याचे नमूद केले आहेत. आणि किमान पेन्शन दीर्घकाळापासून वाढवावी अशी मागणी सातत्याने होत होती. त्यामुळे पेन्शनधारकांना आता DA आणि DR देण्याची शक्यता दूर असल्याचे त्यांनी नमूद केले. आणि यातूनच असे स्पष्ट केले की अनेक माध्यमाने सुद्धा हा केलेला दावा होता, तो दावा पूर्ण खोटा ठरला आहे. पेन्शन 7,500 रुपयापर्यंत वाढवले जाऊ शकते असे तज्ज्ञांचे मत होते, परंतु यावरही सुद्धा पाणी फिरले आहे. ऑक्टोबर 2025 मध्ये CBT ची बैठक यावर निर्णय होऊ शकतो अशीही चर्चा तज्ज्ञांनी केली होती. मात्र सरकारने नुकतेच संसदेत दिलेले निवेदन या सर्व चर्चांना निवेदनाने या सर्व चर्चांना आता पूर्ण विराम दिलेला आहे. 1 डिसेंबर 2025 रोजी लोकसभेत पेन्शन धारकांच्या अडचणीवर खास चर्चा करण्यात आली. लोकसभेत खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी सरकारला थेट विचारले, किमान पेन्शन वाढवली जाणार का? त्यांच्या प्रश्नांना श्रम राज्यमंत्री यांनी पुढील प्रमाणे उत्तर दिले, पेन्शन धारकांना DA दिला जात नाही. तर सरकारच्या उत्तराने स्पष्ट केले की पेन्शन धारकांना पेन्शन वाढवण्याचा प्रस्ताव सध्या अस्तित्वात नसून लाखो पेन्शन धारकांसाठी आता लवकरात लवकर पेन्शन वाढवण्याची शक्यता नाही. तज्ज्ञांचे म्हणणे असे आहे की पेन्शन वाढीसाठी फंडिंग मॉडेलमध्ये बदल करणे अत्यंत आवश्यक आहे. फंडिंग मॉडेल म्हणजे कर्मचाऱ्याचे योगदान आणि नियोक्त्याचे योगदान दोन्ही मिळून मॉडेल हे बदल झाल्याशिवाय हे शक्य होणार नाही. तेव्हा 7,500 9,000 करणे शक्य होईल. जेव्हा फंडिंग मॉडेलमध्ये मोठे बदल होईल त्यावेळेस हा परिणाम दिसून येईल. यासाठी नियोक्त्याचे योगदान वाढवावे लागतील आणि सरकारकडून अनुदानाची मोठी वाढ करावी लागेल. जोपर्यंत हे घडत नाही तोपर्यंत किमान पेन्शन वाढीचे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता कमी आहे असे सरकारने स्पष्ट केले. या संदर्भात नवीन अपडेट आणि पेन्शन वाढवल्यास आपल्याला आपल्या माहितीस्तव त्वरित नवीन व्हिडिओ व्हायरल करण्यात येईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.